अंबरनाथ तहसील कार्यालयात ध्वजारोहण मोठ्या उत्साहात संपन्न. आज देशभरात 75वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अंबरनाथ तहसील कार्यालयातही सकाळी 9 वाजता ध्वजारोहण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात तहसीलदार प्रशांती माने यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार संजय पाटील, सर्व शाखा प्रमुख, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते.
आज 26 जानेवारी 2024, 75वा आपला प्रजासत्ताक दिन आहे. या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हा प्रजासत्ताक दिन फक्त आपल्या अधिकाराची जाणीव न करता कर्तव्याची जाणीव करून देणारा आहे असं मला वाटतं. तसंच आपल्याला सगळ्यात मोठा लोकशाहीचा भेटलेला आहे वारसा आणि ही लोकशाही आपण अशीच टिकून ठेवावी आणि याचा अभिमान बाळगावा म्हणून परत एकदा तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.